श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृश्चिक राशीच्या जातकांनो, नशिबाचा अदृश्य खेळ, भीती आणि उत्सुकतेने भरलेला वृश्चिक राशीसाठी आगामी आठवडा असणार आहे.
प्रत्येक व्यक्तीला आपल्या भविष्यात काय दडलंय हे जाणून घेण्याची तीव्र उत्सुकता असते. काळ आपल्यासाठी कोणती भेटवस्तू घेऊन येत आहे, यश, सुख की एखादं अनपेक्षित संकट, या विचारांनी मन नेहमी धास्तावलेलं असतं. तुमच्या मनाच्या या गूढ कोपऱ्याला हात घालणारा हा आठवडा आहे मित्रांनो. हे दिवस सामान्य नाहीत, कारण या दिवसात गजकेसरी योगाची चमक अजूनही तुमच्या नशिबाचे दरवाजे ठोठावत आहे, ज्यामुळे अचानक मोठे यश व धनसंपत्ती मिळण्याची एक तेजस्वी आशा मनात निर्माण राहीलच. पण ही चमकणारी संधी तुमच्या हातातून निष्ठून जाईल की का, अशी एक अनामिक भीती सुद्धा तुमच्या मनात घर करून आहे. एका बाजूला मंगळ गुरुचे शुभ परिवर्तन तुमच्या जीवनातील बंद दरवाजे उघडण्याचे संकेत देत आहेत. उत्साह, ऊर्जा आणि कार्य करण्याची क्षमता सुद्धा आहे एक अभूतपूर्व वाढणार आहे. हे उत्सुकतेचं शिखर असून देखील दुसरीकडे राहू व चंद्राची युती भ्रम आणि गोंधळ निर्माण करू शकते. त्यामुळे हातातून काहीतरी निसटून जात आहे अशी भीती वेळोवेळी देत तुम्हाला होत राहील.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, तयारी ठेवा, कारण पुढील 7 दिवस तुमच्यासाठी फक्त राशीचे आकडे किंवा भविष्यवाण्या नसतील, तर ते तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाची नांदी ठरू शकतात.
कारण हा आठवडा केवळ ज्योतिष नाही, तर येणाऱ्या शुभ आणि अशुभ घटकांचा एक गूढ संकेत आहे. नशिबाच्या या अद्भुत परिवर्तनामध्ये तुम्हाला जिंकायचं असेल तर प्रत्येक दिवसाचं संकेत काळजीपूर्वक समजून घ्यावं लागेल.
पुढील 7 दिवस वृश्चिक राशीसाठी भीती आणि उत्सुकता याचा एक थरारक प्रवास असणार आहे.
त्यामुळे पावले जपून टाका, कारण नशिबाचा फासा कधीही पलटू शकतो. या 7 दिवसात तुमच्या भाग्यामध्ये दडलेले रहस्य जाणून घेण्यासाठी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच तुमच्या आयुष्यात चांगलं घडण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये संकटमोचन जय महाबली हनुमान आमच्यावर कृपा ठेवा असं कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करा. मित्रांनो, मग बघा या 7 दिवसात तुमच्यावर आलेल्या कोणतंही मोठं संकट हनुमान कसे दूर तुमच्यापासून पळवतील. तर चला आता विस्तृत प्रत्येक दिवसाचं राशी भविष्य जाणून घेऊया की कसे असतील प्रत्येक दिवस तुमच्यासाठी. जसं की 1 नोव्हेंबर शनिवार, या दिवशी दशमी तिथीचा प्रभाव कायम राहील आणि तुमच्या राशीत राहू व चंद्राची युती अधिक प्रभावी होत असल्याने ही युती मानसिक स्तरावरती अत्यंत स्थिरता निर्माण करते. या सर्व गोंधळातही गजकेसरी योगाचा शुभ प्रभाव अदृश्यपणे काम करत राहीलच. यामुळे जर तुम्ही या मानसिक आव्हानावर नियंत्रण मिळवले तर अचानक मोठा आर्थिक लाभ किंवा गुंतवणुकीची उत्तम संधी तुमच्या समोर उभी राहू शकते. ही संधी पकडण्याची तीव्र उत्सुकता तुमच्यात असेलच, पण भीतीमुळे तुम्ही त्वरित कृती करू शकणार नाहीत. तुम्हाला एकाच वेळी अनेक गोष्टी स्पष्टपणे दिसत असल्याचा भास सुद्धा होईल, पण नेमक्या त्या क्षणी त्या गोष्टी तुमच्या हातातून निसटूनही जातील किंवा विस्मृत होतील. हा अनुभव अत्यंत भीतीदायक ठरू शकतो तुमच्यासाठी, कारण तुम्ही यश आणि संधीच्या जवळ असाल, पण निर्णय शक्तीच्या अभावामुळे ती संधी गमावण्याची भीती मनात सतत घर करून राहील. मित्रांनो, आजचा दिवस नवे कार्य सुरू न करता जुनी किंवा नित्यक्रम असलेली कामे पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. डोके शांत ठेवून फक्त कामे मार्गी लावा. मित्रांनो, यावर उपाय म्हणजे मानसिक शांतीसाठी आणि राहूच्या नकारात्मक प्रभावापासून मुक्तीसाठी धात्री नमः, ओम धात्रीय नमः या मंत्राचा जप करा आणि भगवान विष्णूंना आवळा अर्पण करा. आवळ्याच्या झाडाखालील पूजा तुम्हाला ज्ञान, आरोग्य, स्थिरता देईल, ज्यामुळे मानसिक गोंधळ सुद्धा कमी होऊ शकतो. दुसरा दिवस म्हणजे 2 नोव्हेंबर रविवारचा. आज भागवत एकादशी तिथी असून तुमच्या राशीवर देवगुरु बृहस्पतीची शुभ दृष्टी राहील. गजकेसरी योगाचा सकारात्मक प्रभाव अधिक जाणवेल. या दिवशी चंद्र आता कालच्या स्थिरतेतून बाहेर पडत आहे, ज्यामुळे मन शांती आणि आत्मविश्वास 2 तारखेला जाणवेल.
त्यामुळेच हा दिवस वृश्चिक राशीसाठी भाग्याचा आणि ज्ञानाचा संगम घेऊन येत आहे.
कालच्या मानसिक गोंधळानंतर आज तुम्हाला स्पष्टता आणि योग्य दिशा मिळेल. त्यासोबतच दीर्घकाळापासून अडकलेली कामे आज अचानक पूर्णत्वास जातील. तुम्हाला तुमच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेले आर्थिक आणि सामाजिक पाठबळ मिळेल. व्यवसायात आणि नोकरीत अचानक मोठे लाभ मिळण्याची शक्यता वाढते. जुन्या गुंतवणुकीतून किंवा पूर्वी केलेल्या एखाद्या कामातून सकारात्मक परिणाम तुम्हाला आज मिळू शकतो. यासोबतच एकंदरीत दिवस शुभ असला तरी एकादशी आणि येणाऱ्या पौर्णिमा पूर्वसंध्येमुळे कामात अधिक आत्मविश्वास बाळगणे मात्र टाळा. यश मिळेल, पण ते टिकून ठेवण्यासाठी नम्रता आणि सततीचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. जास्त उत्साहात कोणताही मोठा जोखीम असलेला व्यवहार आज पूर्णपणे टाळावा. सकाळी सूर्योदयाला अर्घ्य जल अर्पण करा आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. हे तुमच्या कार्याला आणि कीर्तीला तेज देतील. हा संपूर्ण दिवस तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असून त्याचा पुरेपूर उपयोग करून तुम्ही तुमच्या कामांना योग्य दिशा देऊ शकता.
पुढचा म्हणजे 3 नोव्हेंबर सोमवार. आज सोमवार असून शुक्ल द्विदशी तिथीचा अत्यंत शुभ सोमप्रदोष योगासह जुळून आलाय.
ज्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना चंद्र आणि भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो,
तुमच्या मनाला आणि विचाराला आज अभूतपूर्व मानसिक धैर्य, सकारात्मक ऊर्जा मिळेल, ज्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेण्यासाठी अधिक सक्षम व्हाल. विशेषतः आज गोरखनाथ प्रकट दिन असल्याने धार्मिक आध्यात्मिक मार्गावर असलेल्यासाठी हा दिवस सिद्धी आणि गूढ विद्यामध्ये यश मिळवण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. तसेच कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रमाची पावती मिळेल आणि वरिष्ठ तुमच्या कार्यावर समाधानी सुद्धा असतील. त्यासोबत एकीकडे धार्मिक आणि कामाची सकारात्मकता असली तरी कामाचा वाढलेला ताण तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतो. जास्त धावपळ आणि वेळेच्या अनियमिततेमुळे शारीरिक थकवा जाणवेल, ज्यामुळे तुम्हाला वेळेचे योग्य नियोजन करण्याची गरज आहे. अन्यथा अनेक महत्त्वाचे प्रकल्प अपूर्ण राहतील, अपेक्षित यश मिळणार नाही. म्हणून आजचा दिवस आराम व कामाच्या वेळेत संतुलन साधण्याचा आहे. तसेच प्रदोष काळात उपवास केल्यास किंवा शिवमंदिरात दर्शन घेतल्यास अधिक शुभ परिणाम सुद्धा मिळतील. त्यासोबतच 4 नोव्हेंबर मंगळवार, जो शुक्ल चतुर्दशीचा तिथीचा प्रभाव या दिवशी राहील, ज्यामुळे तुमच्या राशीच्या भाग्यस्थानावर ग्रहाचा सकारात्मक परिणाम होईल. तुमच्या कामामध्ये अचानक यश, भाग्याची साथ मिळेल याची तीव्र उत्सुकता मनात राहील. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता, जुनी गुंतवणूक किंवा अनपेक्षित स्रोतातून आर्थिक धैर्य मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ज्यामुळे तुमचं मन समाधानी राहील आज आणि तुम्ही कोणतेही मोठे कार्य आत्मविश्वासाने हाती घेऊ शकाल. एकीकडे भाग्याची साथ जरी असली आज, तर आज तुमच्या राशीस्वामी चंद्र हा चौथ्या सुख आणि कुटुंब आणि अष्टम जसा की अचानक गूढ या भावावर प्रभाव टाकतोय, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यासोबत किंवा जोडीदाराशी मतभेद, गैरसमज होण्याची भीती राहील. लहान सहान गोष्टीवरून होणारे मोठे वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मानसिक ताण येऊ शकतो. म्हणून आज दिवसभर शांतता राखा, शांत घर, शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवा आणि वादापासून दूर राहा. आता बोलूया 5 नोव्हेंबर बुधवारबद्दल. आज पौर्णिमा असल्याने या दिवशी ग्रहांच्या परिवर्तनातून गजकेसरी योग अर्धी बळकट झाला आहे आणि हा योग तुमच्या राशीसाठी सकारात्मकता आणि मोठ्या संधी घेऊन येईल. ज्ञानाचे आणि धैर्याचे ग्रह तुमच्या बाजूने आहेतच. तुमच्यासाठी मोठ्या आर्थिक लाभाचा दिवस आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग, व्यवसायातून भरघोस नफा मिळण्याची तीव्र शक्यता आहे. तुम्हाला वाटेल की आता नशिबाची साथ पूर्णपणे मिळाली आहे. तुमचं करिअर आणि आर्थिक प्रगतीची उत्सुकता आज शिगेला पोहोचलेली असेल. त्यासोबतच या दिवसाचे फलित नेमके 50-50 असे राहील. जसे की एका बाजूला मोठे आर्थिक लाभ दिसत असले तरी दुसऱ्या बाजूला अनावश्यक खर्चाचा योग तितकाच प्रबळ होतोय. हातात आलेला पैसा अनावश्यक गोष्टीत खर्च होऊन जाईल की काय ही भीती तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. त्यासोबतच पैशाच्या बाबतीत जराही गाफील न राहता मोठी रक्कम हातातून निसटण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाच्या व्यवहारात अत्यंत जागरूक आणि दक्ष राहण्याची गरज आहे. मित्रांनो, अडथळे आणि विघ्ने दूर करण्यासाठी गणेशजीची सुंदर स्तवनचे पठण करा. तसेच आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करण्याचा प्रयत्न करा. 6 नोव्हेंबर गुरुवार. आजचा दिवस देवगुरु बृहस्पतीचा असल्याने शुभ असणार आहे. तुमच्या राशीत गजकेसरी योग अत्यंत प्रभावी स्थितीत असेल, ज्यामुळे ज्ञान, सन्मान, आर्थिक लाभ मिळण्याचे उत्तम योग आहेत. आज गुरुचा प्रभाव पूर्ण ताकदीत असल्याने आज तुमच्या बुद्धीची चमक वाढेल. तुम्ही योग्य दिशेने केलेल्या कामांना मोठे यश मिळेल. तुम्हाला वाटेल की आता सर्व काही माझ्या नियंत्रणात आहे आणि मी सहजपणे पूर्ण करू शकेल. मित्रांनो, त्यामुळे भविष्यातील प्रगतीची आणि यशाची उत्सुकता खूप मोठी असणार आहे तुमच्यासाठी. या दिवशी तुमच्या कार्यक्षमतेची खरी कसोटी लागणार आहे. शुभ योग असूनही तुमचे मन खूप चंचल राहील. एकाच वेळी अनेक गोष्टीकडे लक्ष देण्याची घाई कराल, ज्यामुळे मोठी संधी हातातून निसटून जाईल की काय याची भीतीसुद्धा वाटू शकते. त्यामुळे तुमचे लक्ष, मन विचलित झाले तर सर्वात महत्त्वाचे काम बाजूला राहून जाईल. निरुपयोगी कामामध्ये वेळ गुंतल्याने मोठी प्रगती हातातून निसटून जाऊ शकते. त्यामुळे मनाच्या चंचलतेमुळे तुम्ही एकाही महत्त्वाच्या कामावर दीर्घकाळ लक्ष केंद्रित करू शकणार नाही. अनेक निरुपयोगी गोष्टीमध्ये तुमचा वेळ आणि ऊर्जा वाया जाईल आणि सकाळी उठल्याबरोबर तुमची प्राधान्यता त्यामुळे निश्चित करा, प्रायोरिटी निश्चित करा. कोणत्या कामांना जास्त डोके लावावं लागेल, कोणती निरुपयोगी कामे आहेत याची यादी तयार करा. मित्रांनो, शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र, हळद किंवा चण्याची डाळ दान करा. त्यामुळे गुरुग्रहाची कृपा राहीलच आणि नशिबाची साथ सुद्धा या दिवशी मिळेल. शेवटचा दिवस या आठवड्यातील तो म्हणजे 7 तारीख, 7 नोव्हेंबर शुक्रवारचा. आज शुक्रवार असून कृष्ण पक्ष द्वितीय तिथी असल्याने शुक्र ग्रहाची अनुकूलता तुमच्या भौतिक सुखात, वैयक्तिक संबंधात वाढ होईलच. मागील काही दिवसाच्या धावपळीनंतर जीवनात स्थिरता, आनंदाची तुम्हाला ओढ लागेल आणि आर्थिक नियोजन करण्यासाठी हा दिवस उत्तम राहीलच. आजच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीची उपासना केल्याने तुमच्या जीवनात भौतिक सुख, आर्थिक स्थिरता वाढेल. अनेक वर्षापासून असलेले आर्थिक अडथळे दूर होण्याची मोठी उत्सुकता असेल. आज तुम्हाला कोणतेही मोठे किंवा जोखमीचे काम सुरू करताना भीती आणि संशय वाटू शकतो. तसेच अनावश्यक खर्च वाढू नये यासाठी तुम्हाला उत्तम नियोजन करण्याची गरज आहे. म्हणून शांतपणे विचारमंथन करा. कोणतेही मोठे जोखीम घेणे टाळा. मानसिक गोंधळ टाळण्यासाठी शांत एकाग्र राहण्याचा प्रयत्न करा. कोणतीही गोष्ट विसरू नये म्हणून कामाची यादी तयार करा. आजच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीची उपासना केल्याने तुमच्या जीवनात भौतिक सुख, आर्थिक स्थिरता वाढेल. अनेक वर्षापासून असलेले आर्थिक अडथळे सुद्धा आजच्या दिवशी दूर होतील. त्यासोबतच गेल्या 7 दिवसामध्ये मित्रांनो गजकेसरी योग योग, मंगळाचे परिवर्तन आणि त्यासोबतच गुरुच्या कृपेने मिळालेल्या संधीचे तुम्हाला अनुभव घेता येईल. थोडा मानसिक गोंधळ झाला असला तरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमचे वाईट दिवस आता संपतील. मंगळ आणि गुरु आता पूर्ण ताकदीने तुमच्या बाजूने उभे आहेत. त्याची तुमच्या नशिबात मोठे शुभ परिवर्तन करण्याची व्यवस्था स्वतः केली आहे मित्रांनो. त्यामुळेच अनेक वर्षापासून थांबलेले तुमचे कार्य आता मार्गी लागतील. हा काळ खऱ्या अर्थाने तुमच्या भाग्याची किंमत वाढवण्याचा आहे. गरज आहे फक्त एका गोष्टीची, तुम्ही आता जागे व्हा आणि आलेल्या संधीचा भरपूर फायदा घ्या. आचार्य सांगतात की जो जागत आहे तो पावत आहे, जो सोवत आहे तो खोवत आहे. पुढील काळ तुमच्यासाठी केवळ यशाचे नाही तर यश टिकून ठेवण्याचे आणि गुंतवणूक करण्यासाठी असेल. मित्रांनो, या अद्भुत परिवर्तनामध्ये तुम्हाला जिंकायचं असेल तर तुमचा उत्साह आणि श्रद्धा कायम ठेवा. आता फक्त एका गोष्टीची गरज आहे, जसे की तुमच्या आयुष्यात आलेले सर्व अडथळे दूर व्हावेत आणि नशिबाची साथ मिळावी यासाठी पूर्ण श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये लिहा जय शंभू महादेव कृपा ठेवा. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, फक्त पुढील पावले टाकत राहा. पुढील आठवड्याच्या सविस्तर भविष्यासाठी आपण लवकरच भेटूया.